जन्म देणारी माता कोण असेल, कुठं काय करते हे जर का तुला पाहायचं असेल मग जिनं तुला जन्म दिला ती तुझी जन्म देती माता पहा.
कर्तव्यात कुठेतरी मोठा व्हायला हवाय, याच्यासाठी असंच करावं. ही दिव्य तेज आहे. शिवतेज सोडून या बालकाला जन्म देण्यासाठी राम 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 राम. जे आम्हाला घडवायचं होतं ते आम्ही घडविला गेलोय. या बालकाजवळ पाहिलं असेल तर हा बालक हास्य वदनानं हसू लागलाय, पण सांप्रत परिस्थितीचं अवलोकन केलं असेल तर या बालकाचं कुठेतरी लालन पालन व्हायला हवंय. या विश्वाच्या ठिकाणी याचं संगोपन व्हायला हवंय. मग असंच करावं. समोर दिसणारी ही लोकवस्ती हो, आणि या लोकवस्तीच्या ठिकाणी राहणारे परीट घराणं, मग या परीट घराण्याची दिशाभूल करून या मार्गाने आणण्यासाठी राम राम राम.
झाडीच्या ठिकाणी हा गर्भ लपवून ठेवावा. ज्या वस्त्रात मी लपेटलाय ते कुणालाही कळता उपयोगाचं नाही. हे मी केलंय माझं. माझं पुढील माझ्या जीवनातील प्रसंग टळण्यासाठी असंच करा.
आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
चारी दिशांना कोणी पाहत नाही तेव्हा नाही रे माझ्या या मार्गाने
सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे, दुःखाच्या ती आई, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया.
क्षमा कर रे मला. आज एक स्त्री एका उदराच्या ठिकाणी तिने गर्भ वाढवा.
हाताचा पाळणा तीन नेत्राचा दिवा,
अरे माझं पाप तुला समोर येऊ दे, मला कुणी वाईट बोलत माझ्या आमच्या उदरातून गर्भ मी दूर करणार.
हाताचा पाळणा, हाताचा पाळणा तीन नेत्राचा दिवा, घेई कुशीत पुल्या चांगल्या बाळाला, झोळ घालती अंगाई हो, झोळ घालती अंगाई, बाळा झोके देई, आई विन माया
तेव्हा आमच्या आईची माया निष्फळ
आई विन माया नाही.
तेव्हा मला क्षमा कर दे. नाही मी मार्ग लावू शकत नाही. मला नाही कुणी पाहत नाही.
सुखा धावतील सगळे,
मला मी कृत्य केलंय कुणातरी
ह्याच्यात कमी दिसतली, काढल्यावर बरे येतली.
सुखा धावतील सगळे,
विवेक आपला काय काही सांगू शकत नाही. पण माझ्यावर विश्वास ठेवा, हे माझं बाळ आहे. माझ्या उदरी जन्माला आलाय, पण नाही कुणी माझ्यावर विश्वास ठेवला असता. प्रत्येकानं म्हटलं असतं, मधुराई तू पाप जन्माला घातलायस, तू एका परपुरुषाला जवळ ओढीलयस आणि हे पाप केलंयस. आणि म्हणूनच तेव्हा माझ्या मनात नसताना सुद्धा मला हे करावं लागलं. आणि म्हणून हे विश्वातील सर्व व्यापक शक्तीनु हे निसर्ग देव नाही.
इजी शेअर असतलो विवोचो मोबाईल तो ना.
कोण मार्ग या मधुराईनं जीवनात अवलंबिला. माझ्या मनात नसताना सुद्धा
काय
ते लिहत ना गुगल कॅमेरा.
देवर्षी
काय झालं?
होय.
एका मागून एक गोड शब्द तुमच्या मुखातून बाहेर पडत
थांब थांब थांब.
नारायण नारायण,
हो.
अँड्रॉइड काय तुझो?
एका मागून एक
मधुराई तू तर गर्भवती आहे.
अँड्रॉइड व्हर्जन काय?
आहेच ना.
नाही नाही देवर्षी, पवित्र गीताशी मी नतमस्तक होते अशी माझी थट्टा नका हो काही.
हा, अगं नाही ग, तुझी मी थट्टा नाही करत आहे.
विनवणी करते, शक्तीवर आलेला पण सांगा म्हणजे तुमचे शब्द ऐकता क्षणी मन एकसारखं थरथर थरथर कापतंय हो.
हा, नारायण नारायण.
देवर्षी, हे खोटं आहे ना?
हा, नाही ग, हे खोटं नाही मधुराई.
8.
अगं सतवी माते लेखा जोका न चुके देवादिका ग. अगं जे लिहिलं भाई ते चुके ना कदा ना काही. अगं ज्याच्या त्याच्या नशिबी लिहिलंय ना त्याचप्रमाणे ते घडणारच आहे आणि तुझंही तेच घडतंय. आठव आठव म्हणतोय. अगं सतवी मातेपर्यंत तू गेलीस होय ना? माते समोर प्रश्न उभा केला.
माझ्या आईकडे मी हट्ट धरी,
आई अगं माझं भालपण मला ऐकायचंय. अगं भालपण आतापर्यंत कुणालाही कथन केलेलं नाही, पण शेवटी हट्टाने हटलेगिरी तू मानलीस. माते समोर इच्छाभंगाचं महत्व तर ठेवीलच. अगं ना विना झालो त्या मातेला तुला कथन करावं लागलं आणि जे मातेनं कथन केलं ना त्याचप्रमाणे तुझ्या जीवनात घडतंय.
म्हणजे माझ्या आईच्या मुखातील ते शब्द
आणि जे घडतंय ते सत्य आहे.
आणि मधुराई गर्भवती ठरावी. नाही नाही देवर्षी, मला सांगो, हे ब्रह्मवाक्य जनार्दना हे जर का सत्य घडलं असेल ना तर या अखिल विश्वाच्या ठिकाणी माझं जगणं मला कठीण होऊन बसेल.
अजूनही विश्वास नाही. हा हा,
हा आकार माझे या मधुराईला कुठेतरी पाप केलं, एका परपुरुषाला जवळ केलं.
स्प्राईट होता.
नारायण नारायण.
या मधुराईने या पापाच्या गोळाला जन्माला घातलं. एका कुमारिका अवस्थेत जर का मी अशी गर्भवती राहिली असेल ना तर मी कलंकित ठरेल हो.
नारायण नारायण.
देवर्षी म्हणूनच सांगते, संभ्रम माझ्यामध्ये निर्माण होतोय.
काय ते
मी काय करावं या माझ्या जीवनाचं?
चिंता करू नकोस. एक लक्षात ठेव, मधुराई का माझी पावलं इथपर्यंत पडली आहेत ना, मग चिंता करण्याचं तुला काहीच कारण नाही.
काय घडवावं म्हणजे काय म्हणाल?
हा, याच्यावर मार्ग आहे माझ्याजवळ, पण जो मार्ग आहे ना तो मार्ग मात्र फार खडतर आहे ग.
मार्ग
अगं तुझं मन तुला कठोर करून तो मार्ग जो कठीण करणार तो कदाचित तुला आचरणात आणावा लागणार आहे.
सर बळ संपावं असं वाटू लागतं असेल.
हा
तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडावे. जीवनात मार्ग खडतर आहे, अनेक
आहेच ना,
इन्स्टॉल.
संकटांना सामोरं जावं लागलं.
जावंही लागणार.
मग देवर्षी
काय ते?
डन.
कोणताही मार्ग असू द्या हो, माझं पुढील जीवन जर का सुखकर होणार असेल ना तर तुमचं थोर व्यक्ती म्हणून मार्गदर्शन असावं.
हा, नारायण नारायण.
जागा नाही हा.
तो मार्ग अवलंबण्यासाठी मी तत्पर होतो.
हा, शांत हो. तुझा का मार्ग कथन करण्यासाठी मी तत्पर झालो आणि तोच मार्ग तू जर का आचरण आणत असेल ना, मग ऐक मधुराई, आई एकच सांगतोय, अगं देवगुरु बृहस्पती आणि त्यांची धर्मपत्नी तारा ग.
हा कर. इनशॉट वापरतो एडिटिंगसाठी. कॅपकट वापर.
अगं तारा जर त्यावेळच्या चंद्राच्या प्रेमात पडली ना, त्या चंद्रापासून त्या तारेला सुद्धा दिवस गेले, ती सुद्धा गर्भवती राहिली गो.
कॅपकट गावू शकतो तुका डायरेक्ट.
पण केलेलं कर्म दूर करण्यासाठी त्या तारेनं काय घडविलं तर एकच, स्वतःच्या हाती मधुराई, अगं स्वतःच्या हाती गर्भ धरिला आणि आपल्या उदरातील गर्भ तिला बाजूला करण्यासाठी तत्पर झाली आहे.
हा
मग तोच मार्ग आज तुलाही आचरणात आणावा लागणार आहे, तोच मार्ग तुला स्वीकारावी लागणार.
नाही होता.
खडतर मार्ग या मधुराईला तुम्ही कठोर करावं.
ताच येतो ॲप not install येतो.
अगं प्रथमच म्हणालो मी, मार्ग मात्र खडतर आहे, जीवनात काय प्रसंग निर्माण होईल हे सांगता येणार नाही.
काय प्रॉब्लेम हा काय माहित.
कर्म काही सुसेना होऊ लागलं, पण तुमचं जर का मला मार्गदर्शन असेल ना,
हा
फाईल्स मधून कर.
घर या मधुराईच्या पाठी असेल ना, माझं जीवन सुखकर होणार असेल, या हाताने मी प्रयत्न करेन.
आहे ना. नारायण नारायण. शांत आहे आशीर्वाद. तो परमेश्वर निश्चित तुला मदत करेल, सहाय्य करेल असा आशीर्वाद देण्यासाठी येतोय.
नाही होता, प्रॉब्लेम असतो काहीतरी. सपोर्ट करत नसत. सोड, तुझ्या मोबाईलचा पण ओरिजिनल कॅमेरा पण चांगला सोड चल.
देवा, संपावं का रे सर्वस्व. एक प्रसंग मधुराईनं आपल्या जीवनात ओढून घेतला असताना कोण असा दुसरा प्रसंग माझ्या जीवनात निर्माण व्हावा आणि या मधुराईनं देवर्षींनी मार्ग कथन करावा, तेव्हा असं मी स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं रे. असा प्रसंग माझ्या जीवनात उद्भवेल आणि याच हाताने मला ते कृत्य करावं लागेल.
खयचो कॅपकट खयचो
पण तेव्हा पूर्णपणे हारले, हारले.
गुगलवर बनवलंय, क्रोमवर जा.
तुला ईश्वरा
पाहिले होते स्वप्नातील
पाहिले होते देवा, तुला ईश्वरा पाहिले होते स्वप्नातील रात.
पाहिले होते.
नारायण कैवारी तू भक्तजनांचा नारायण कैवारी तू कैवारी तू कैवारी तू भक्तजनांचा चंद लागो जीवा जीवाला नारायण चंद लागो जीवा जीवाला श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायण श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायणाचा.
माझा हॉटस्पॉट घे.
हॉटस्पॉट असा.
आता.
चंद लागो जीवा जीवाला श्री हरी नारायण श्री हरी नारायण श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायण. चंद लागो जीवा जीवाला नारायण चंद लागो जीवा जीवाला श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायणाचा श्री हरी नारायण. लागला तो छंद
कमनशिबी म्हणूनच जन्माला आलो, तरी सुद्धा आशेचं किरण माझ्या जीवनात अजूनही एक शिल्लक आहे. हे ब्रह्ममंदार, सर्वदा शक्य आपण होतोय ना? मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मिळेल का?
मिळेल ना, विचार.
मिळणार. मग सांगा,
काय?
या हतभागी जीवनात ज्या भाग्यशाली आईनं जन्म दिलाय ना, ती माझी माऊली कोण आहे?
हा, चंद्रमौळी, अरे आतापर्यंत मनाच्या ठिकाणी तुझा प्रश्न भेडसावतोय की जिला मला जन्म दिला ती माझी जन्मदाती माता कुठे आहे आणि कोण आहे? मग बाळ चिंता करू नकोस, या तुझ्या प्रश्नाचं समर्पक उत्तर आज मी तुला देणार आहे.
आपण
तुझी जन्म देणारी माता कोण असेल, कुठं काय करते हे जर का तुला पाहायचं असेल मग जिला तुला जन्म दिला ती तुझी जन्मदाती माता पहा.
कोण आहे? ती माझ्या आई. काय बोलतात? अशक्य आहे, थांबा.
असत्य मी माझ्या ठिकाणात नाही आहे, तुझ्या इच्छेसाठी हे सारं घडविलंय.
खोटे नका बोलू. या चंद्रमौळीला जन्म देणारी आई दुसरी तिसरी कुणी नसो, ती माझी आई.
हा हा
नाही, ही माझी आई नाही होऊ शकत.
हसतोय.
हे ब्रह्ममंदार, आजपर्यंत ऐकलं होत ब्रह्मवाक्य जनार्दना, ब्राह्मणाच्या मुखातून निघणारे अक्षरही असत्य होणार नाही.
हा हा खरंय ना.
त्या सूर्यनाराप्रमाणे सत्य आणि सत्य झालं.
बॉटल अशी धरायची,
नारायण नारायण.
पण
कापायचं मोबाईल साईडचा मोबाईल टाकायचा.
काय
आज ब्राह्मणावरील विश्वास माझा उडालाय.
उडाला?
होय, माझा विश्वास उडालाय. आता तुमच्यावरही माझा विश्वास नाही.
अरे माझ्यावर विश्वास तुझा नाही आहे,
माझा विश्वास फक्त एकाच व्यक्तीवर.
कुणावर आहे?
पण माझा विश्वास कोणावर असेल ना, तर ज्याने मला लहानाचा मोठा केला, माझ्या कर्माचा बाप ठरलाय, त्या महाराजांवर माझा विश्वास आहे.
वा.
त्या महाराजांच्या मुखातून शब्द बाहेर पडलाय, मा चंद्रमौळे, तुझ्या जन्म देणारी आई मला नाही देत, पण हा हाडामासाचा गोळा या वस्त्रात गुंडाळलेला होता. त्या वस्त्राची असेल ना, ती तुझी
हा.
तिनं तुला जन्म दिलाय त्याचे माझा विश्वास.
वस्त्र, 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 हे वस्त्र कोण आहात तुम्ही?
हे बघ,
माझं वस्त्र पण
मी पुरुष सारखा पुरुष असून सुद्धा एका स्त्री जवळ हात जोडतोय का?
नकोय,
याला कारण आहे. याच्यापेक्षा एक वेळ भरतरी वस्त्रंकर मी तुला देईल ग.
नकोय मला.
नाही,
चिरडला चिरडला.
हे वस्त्र मात्र घेऊ नका.
नाही,
त्या माझ्या आईनं मला जन्म दिलाय ना, त्या माझ्या आईची शेवटची आठवण आहे.
का आवडताय तुम्हाला? खोटं बोलू नका तुम्ही.
चंद्रमौळी टाकतोय, चंद्रमौळी टाकतोय.
नाही हो, तुम्हाला माझ्या जीवनातील सर्व काही द्या.
ते माझं वस्त्र दे म्हणते.
नाही, मी देऊ शकत. दूर वाटताय तुम्ही. माझं वस्त्र,
काय हे वस्त्र तुझं? मग सांग, या वस्त्राचा आणि तुझा काय संबंध? बोल म्हणतोय, या वस्त्राचा आणि तुझा काय संबंध?
या वस्त्राचा आणि माझा फार पूर्वीचा संबंध आहे हो.
असा कुठला?
माझं वस्त्र आहे, पण तुम्ही काय बोलताय माझ्या नाही ध्यानी येत. पण तुम्हाला सारं काही सांगताना माझे शब्द एकसारखे ओठांच्या पकडीत सकळबंद होत आहेत.
त्या साईडीन कापायचं.
माझं मन एकसारखं भीतीने भीतीग्रस्त.
सांग, या वस्त्राचा आणि तुझा काय संबंध?
ऐकायचंय ना तुम्हाला? ऐका म्हणते, हे माझं वस्त्र आणि याच वस्त्रामध्ये मी माझ्या उदरातील बालक अनावासाचा गोळा लपेटीला हो आणि अरण्याच्या दिशेने एकांत वासाच्या ठिकाणी ठेविला. तेच हे माझं वस्त्र हो.
आहा!
पण नाही, कोण आहात तुम्ही? हे तुमच्याजवळ कसं आलं वस्त्र सांगा म्हणते.
चंद्रमौळीला ज्या आईनं जन्म दिला ना, ती माझी आई दुसरी तिसरी कोणी नको. तू माझी आई आहे.
म्हणजे या वस्त्रातील बाळ तो जन्माला आला. माझा आसरा आहे.
आई!
निर्मिले त्या देवाने आईची ना
आई म्हणून मला हाक मारली.
विश्व निर्मिले त्या देवा आईची ना
आई म्हणता क्षणी माझं मातृ हृदय जागृत होऊ लागलं रे.
आई नाही तर काहीच नाही, जीवन जाईल वाया.
माझं हृदय एकसारखं पिळवटून माझ्या हृदयाच्या ठिकाणी वाटू लागलं माझं तू बाळ आहे. तू आई म्हणता क्षणी माझं बाळ हृदय जागृत
आई नाही तर काहीच नाही, जीवन जाईल वाया.
मला आई म्हणाल असता का कुणास ठाऊक मला खरं वाटू लागलं रे.
वात्सल्याचे
ये म्हणते आई म्हणाल असता माझ्या आईच्या पिठी ये ना या वचनाची जगात बाळ असते आणि आई म्हणून मला आता हाक मारत असशील.
अमृत देते, वात्सल्याचे अमृत देते, दुःखात राहतो परमात्मा देवा
ये ना
माऊली देवा
बाळ, का क्षणाला जीव लावा
देवा.
का भिक्षा
आई म्हणून हाक मारलीस ना रे मला.
काय म्हणाले?
का कुणास ठाऊक माझं तू बाळ आहे, कसं मला वाटतंय.
तू या चंद्रमौळीच्या आई.
माझे पावला.